जय श्रीराम मंडळी, आज आपण उपवासाला खाल्ली जाणारी आलू टिक्कीची रेसिपी बनवणार आहोत. अगदीच कमी साहित्यामध्ये झटपट तयार होणारी ही टिक्की चवीला फार टेस्टी होते. यासोबतच या टिक्कीसोबत खाल्ली जाणारी उपवासाला चालणारी ही हिरवी चटणीसुद्धा बनवणार आहोत. आणि याच टिक्कीपासून आज आपण चाटसुद्धा बनवणार आहोत, जे अप्रतिम होतं. ही tikki chaat खाल्ल्यावर तुम्ही नक्कीच खुश होताल याची मी खात्री देते. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. इथे मी aloo tikki बनवण्यासाठी 3 उकडलेले आलू मॅश करून घेतलेले आहेत. हे आलू उकडून झाल्यावर मी 15 ते 20 मिनिट फ्रीजमध्ये ठेवलेले आहेत. म्हणजे आपल्याला गरम आलू वापरायचे नाहीत, गार आलू वापरायचे आहेत. आता यात मी 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घेते. यात आपल्याला अर्धा चमचा जिरा टाकायचा आहे. 2 हिरव्या मिरचीचे बारीक तुकडे केलेले आहेत ते टाकले. यात तुम्हाला उपवासाला जे पदार्थ चालत नाहीत ते टाकले नाहीत तरी चालते. चमचाभर लिंबाचा रस टाकून घेतलेला आहे. आता इथे मी बाइंडिंगसाठी साबुदाण्याला मिक्सरमध्ये फिरवून त्याची पावडर केलेली आहे ती टाकले. चवीनुसार सेंधा मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. परत सांगते, यात तुम्हाला उपवासाला जे पदार्थ चालत नाहीत ते तुम्ही नाही टाकला तरीही चालते, तरीही ही आपली aloo tikki तितकीच चविष्ट तयार होते. आता आपण हे छान मिक्स करून घेऊयात. आणि इथे बघू शकता तुम्ही याचा असा मऊसूद मस्त गोळा तयार केलेला आहे. आता आपण हे झाकून ठेवूया आणि चटणी तयार करायला घेऊयात. आता इथे मी हिरवी चटणी तयार करण्यासाठी स्वच्छ धुतलेली मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. यासोबतच मी यात काही काड्यासुद्धा घेतलेल्या आहेत, त्याने चव खूप छान येते. यामध्ये मी एक हिरवी मिरचीचे तुकडे टाकलेले आहेत आणि 2 ते 3 चमचे भाजलेले शेंगदाणे टाकलेले आहेत. अर्धा चमचा जिरे टाकून घेतलेले आहेत आणि यामध्ये चवीनुसार सेंधा नमक टाकलेला आहे. आणि ही चटणी छान दाटसर होण्यासाठी, हिरवागार रंग टिकून राहण्यासाठी यात मी 2 ते 3 चमचे दही टाकलेला आहे. त्याच वाटीमध्ये थोडंसं पाणी देखील टाकत आहे. आता आपण हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये छान वाटून घेऊया, मस्त पेस्ट तयार करून घेऊयात. आणि इथे आपली ही हिरवीगार टेस्टी चटणी तयार आहे. मस्त असा वास येतो या चटणीचा. आता आपण यासोबतच गोड दही बनवूयात. त्यासाठी इथे मी मस्त दाटसर दही घेतलेला आहे. यामध्ये 2 चमचे आपण पिठी साखर टाकून घेऊयात आणि यामध्ये मी सेंधा नमक टाकून घेते. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया आणि हे दही क्रीमी टेक्स्चर होईपर्यंत चमच्याच्या साहाय्याने छान फेटून घेऊयात. या दह्याचा आपल्याला मस्त असं क्रीमी टेक्स्चर हवं आहे. इथे बघू शकता आपलं दही तयार आहे. या दह्याचं तुम्ही टेक्स्चर बघू शकता, मस्त क्रीमी आहे.
आणि इथे आपलं हे गोड टेस्टी क्रीमी दहीसुद्धा तयार आहे. आता आपण पुढची स्टेप करूयात. इथे आपला आलू टिक्कीचा गोळा छान सेट झालेला आहे. आता आपण टिक्की बनवायला घेऊयात. इथे तुम्ही बघू शकता हा गोळा माझ्या हाताला बिलकुल चिटकत नाही. जर तुमच्या हाताला हा गोळा चिटकत असेल तर तुम्ही थोडंसं तेलसुद्धा लावून घेऊ शकता. टिक्कीचा शेप देण्यासाठी इथे मी छोटासा गोळा घेतलेला आहे. गोल करून त्याला असं थोडंसं प्रेस करून घेतलेलं आहे. ह्याच्या काट आपण थोडंसं स्मूथ करून घेऊयात. आणि इथे आपली ही आलू tikki तयार आहे. सेम याच पद्धतीने आपण सर्व aloo tikki तयार करून घेऊयात. आणि इथे तुम्ही बघू शकता मी या पद्धतीने सर्व aloo tikki तयार करून घेतलेले आहेत. आता आपण हा पदार्थ थोडा हेल्दी बनवण्यासाठी या ठिकाणी आपण डीप फ्राय करणार नाही, तर आपण शॅलो फ्राय करणार आहोत. इथे मी पॅनमध्ये एकदम कमी म्हणजे 2 ते 3 चमचे तेल टाकलेलं आहे. तुम्ही हे बिना तेलाचं सुद्धा शॅलो फ्राय करू शकता. तयार केलेले आपण सर्व टिक्की यामध्ये टाकून घेतलेलं आहे. या टिक्कीची एक बाजू छान खमंग भाजून घेऊयात. इथे बघू शकता मी या टिक्कीची एक बाजू छान भाजून घेतलेली आहे. आता मी हे सर्व टिक्की उलटून घेते. तुम्ही या टिक्कीचा कलर बघू शकता किती सुरेख असा आलेला आहे. खमंग अशी आपली ही टिक्की एका बाजूने भाजून झाली. आता आपण दुसऱ्या बाजूने भाजून घेऊया. काय आहे की माहीत नाही, पण आपल्याला खास उपवासाच्या दिवशी काहीतरी असे चटपटीत पदार्थ खावंसं वाटतं. माझ्यासोबत तर हे असंच होतं, तुमच्यासोबत पण असंच होतं का हे मला कमेंट करून नक्की सांगा. उपवास असल्यामुळे आपल्याकडे जास्त पर्याय नसतात, त्यामुळेच मी हा पदार्थ तुमच्यासोबत शेअर करत आहे. नक्की तुम्ही हा पदार्थ ट्राय करून बघा, खूप आवडेल तुम्हाला. आणि इथे तुम्ही बघू शकता बोलत बोलत आपली ही आलू टिक्कीची दुसरी बाजूसुद्धा छान फ्राय झालेली आहे. आता साईडने जर आपल्याला ही भाजून घ्यायची असेल तर अशा पद्धतीने aloo tikki उभी करून गोल फिरवत तुम्ही भाजून घेऊ शकता. इथे आपली ही टिक्की सगळ्या बाजूने छान खमंग भाजून झालेली आहे, मस्त कुरकुरीत झालेली आहे. आता आपण ही एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आणि इथे मी ग्रीन चटणी, गोड दही आणि आपली aloo tikki या प्लेटमध्ये टाकून घेते. तुमच्या लक्षात आलंच असेल की ही रेसिपी किती सोपी आहे. एकदम कमी साहित्यात झटपट तयार होणारी ही aloo tikki आपली तयार आहे. ही कुरकुरीत झालेली aloo tikki ह्या चटणीसोबत दहीसोबत खूप टेस्टी लागते. तुम्ही आता ही aloo tikki इथेच खाऊ शकता, पण यापुढे जाऊन आपण या आलू टिक्कीचा अजून एक पदार्थ बनवणार आहोत, ते म्हणजे aloo tikki chaat. ही चाट तयार करण्यासाठी आपल्याला सेपरेट असे कोणतेच पदार्थ लागणार नाहीत, याच पदार्थात आपण हा चाट तयार करणार आहोत. इथे मी चाट बनवण्यासाठी डिशमध्ये 4 aloo tikki टाकून घेते. आता या टिक्कीवर आपण तयार केलेलं क्रीमी दही टाकून घेऊयात.
आता यावर मी थोडेसे चिली फ्लेक्स टाकून घेते. ही चाट आपण थोडीशी आंबट, गोड, तिखट, चटपटीत बनवणार आहोत. त्यासाठी यावर मी थोडासा चाट मसाला भुरभुरून घेत आहे. आज माझा उपवास नाही आहे, त्यामुळे मी आज चाट मसाला टाकलेला आहे. माझ्याकडे चिंचगुळाचं पाणीसुद्धा अवेलेबल होतं, त्यामुळे यावर मी थोडंसं चिंचगुळाचं पाणी टाकून घेतलेलं आहे. आता यावर मी तयार केलेली टेस्टी आपली हिरवीगार चटणी टाकून घेऊया आणि इथे आपली ही aloo tikki chaat तयार आहे. काय जबरदस्त दिसते ही चाट, वाव. उपवास असो किंवा नसो, ही झटपट तयार होणारी टेस्टी चाट नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. I hope तुम्हाला आजची ही झटपट कमी साहित्यामध्ये तयार होणारी aloo tikki chaat आवडली असेल. आवडली तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्रीराम.